आज मच्छीमार वसाहतीतील जो पिढीजात बाजार आहे आणि ज्या मच्छी विक्रेता आहेत त्या मच्छी विक्रेत्यांचं पूर्णतः पोट या त्यांच्या धंद्यावर अवलंबून आहे. कालपासनं ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिका म्हणा किंवा पोलीस प्रशासन म्हणा, कायद्याचा आधार घेऊन किंवा कोर्टाचे आदेश आहे असं सांगून एकतर्फी ज्या पद्धतीने जी कारवाई केली जाते ती अत्यंत म्हणजे जी कारवाई आहे ती योग्य नाही आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आज ज्या मच्छीमार वसाहतीमध्ये मुंबईतील जे कोळीवाडे आहेत त्या कोळीवाड्यातील आद्य नागरिकांना सुद्धा त्यांच्या वसाहतीमध्ये जर त्यांचा व्यवसाय करायला जर मिळत नसेल तर आमच्या या पिढीजात महिलांनी कुठे जायचं हा प्रश्न माझ्यासमोर उभा राहतो आणि त्या अनुषंगानेच या प्रश्नाच्या बाबतीत मार्ग काढण्याच्या दृष्टीने मी स्वतः प्रयत्नशील आहे. आणि या संदर्भात मी मुंबई महानगरपालिकेचे लायसन्स डिपार्टमेंटचे अधिकारी यांच्याशी सुद्धा बोललेलो आहे. पोलीस प्रशासन किंवा पोलिसांशी या बाबतीत मी संवाद साधलेला आहे आणि जे काही मूलभूत प्रश्न या बाजाराच्या बाबतीत आहेत त्यातनं जर मधला मार्ग निघाला तर या सगळ्या महिलांची रोजीरोटी ही राखली जाईल आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न आहेत, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी.